सफरनामा सवालों का सफरनामा शुरू तुमसे खत्म तुम पे सफरनामा। ओ जिसे ढूंढा जमाने में मुझी में था, ओ मेरे सारे जवाबों का सफरनामा। मेरी ओर से उठा तेरी ओर को कदम पहला मिलेंगे हम।
सफर।
आणि चढावर.
नमस्कार मंडळी, या चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भुलेश्वर मंदिरात आलो आहोत. भुलेश्वर मंदिर हे शिवाचे एक सुंदर हिंदू मंदिर आहे, जे पुण्यापासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आणि महाराष्ट्रातील यवतपासून पुणे सुला सोलापूर महामार्गापासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. हे देवस्थान माळशिरस गावच्या उत्तरेला आहे. मंडळी, हे मंदिर एका टेकडीवर वसलेले असून ते आठव्या शतकात बांधले गेले. हे संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. भिंतीवर शास्त्रीय नक्षीकाम आहे. अठराव्या शतकात पेशव्यांचे गुरु व सातारचे शाहू यांचे गुरु यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर पाहायला खूपच सुंदर आहे. त्याचा आपण व्हिडिओ सगळा बघू शकतो. चला आता आपण मंदिरात जाऊन प्रत्यक्षच पाहूया.
आपण बघू शकताय सगळं आता. इथे सगळी गाड्यांची पण गर्दी भरपूर लागली दिसतीये. सगळीकडे गाड्या पार्क केलेल्या दिसतायत आपल्याला. पुढे वरती मंदिराचं शिखर दिसेल आपल्याला सुरुवातीला. हळूहळू आपण कमानीतून आत जातोय. ओम नमः शिवायच्या गजराने आपण सुरुवात करू. रस्ता बघा मंडळी किती सुंदर आहे. लांबून आपल्याला शिखर दर्शन होतंय. मंदिराचं शिखर दर्शन खूप छान झालं. असेच आपण पुढे पुढे चाललोय. घाट रस्त्यासारखा रस्ता आहे, जंगल आहे बाजूला, झाडी भरपूर आहे या ठिकाणी. आपल्याला येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या दिसतायत. हे खूपच छान एक ठिकाण आपल्याला आज बघायला मिळतंय. आता आपल्याला प्रत्यक्षदर्शी मंदिराचं दर्शन होणार आहे. मंदिराचं शिखर दिसलंय. आता आपण प्रत्यक्ष मंदिर पण बघू शकणार आहे. सबंध सगळं दगडी बांधकाम आपल्याला दिसतंय. कोरीव बांधकाम आहे पूर्ण हे. आणि मगाशी मी म्हणल्याप्रमाणे सगळं भिंतीवर शास्त्रीय नक्षीकाम केलेलं आहे, ते आपण बघू शकताय. त्यामुळे खूपच छान आज आपल्याला हे सगळं दिसू शकणार आहे. त्याचा तुम्ही चांगलाच आस्वाद घेऊ शकाल.
आज प्रचंड गर्दी आहे मंदिरात.
बघा मंडळी, गर्दी पण भरपूर दिसते आपल्याला या ठिकाणी. ब-, लांब लांबचे लोक येऊन दर्शन घ्यायला आतुर असतात. असे हे एक ठिकाण आज आपण बघू शकतोय. बरंच जुनं बांधकाम असल्यामुळे काही काही ठिकाणी पडझडही झालेली आहे थोडीफार, पण तरीसुद्धा खूप सुंदर सगळं ठेवलेलं आहे.
हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं।
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव। हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव। सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हृतपापवृन्दम्।
सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हितपापवृन्दम्।
वाराणसीनाथ मम नाथ नाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
वाराणसीनाथं मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव। हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव। अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्।
अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्।
अकालमृत्यु परिरक्षणार्थं वन्दे महाकाल महासुरेशम्।
अकालमृत्यु परिरक्षणार्थं वन्दे महाकाल महासुरेशम्।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय।
नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव।
आज प्रचंड गर्दी आहे मंदिरात.